अरे केला आहे
थोडं मागे या, थोडं मागे मागे या.
दोन मिनिटं.
तुम्हाला अगोदर करता येत नाही का रे हे सगळं? आम्ही आल्यावरच तुम्हाला सुचतं का रे? हे खाली काय लटकलाय बघा. आलं का बा दहा मिनिटं तुमची, मला कुणाला द्यायला जाऊ ना.
हो.
अरे अरे बघ ना, दिसते दिसते रे. चला चला बोला.
भुजबळ साहेब, आज
आहे पुढेच आहे मी, पुढे.
महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आपल्या भेटीला आलेले आहेत. नेमकी काय चर्चा झाली? जर आपण पूर्णपणे ताकदीने
शंभर टक्के शंभर टक्के राष्ट्रवादी जे आहे ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीने उभे राहील काय, आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता आम्ही त्या जिल्ह्यातले दोन्ही तिन्ही जे आहेत खासदार निश्चितपणे पाठवणार.
शांतिगिरी महाराज यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. कुठेतरी हिंदुत्वाची जी मतं आहेत ते ते डिवाइड होतील अशी चर्चा शहरात आहे, त्यावर काही आपण बैठक
तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे. धन्यवाद. तू सगळेच प्रश्न आम्हाला विचारत बसला तर अरे गोडसे काय, आम्ही काय एकच आहे.
नाही, गोडसे साहेबांना विचारतो.
निश्चितच साहेब म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांना सांगितलं जाईल तुम्हाला असं वाटतं की निश्चित त्या ठिकाणी ते सभा घेतील.
मागे पॅम्पलेट आणि होर्डिंगवरून, फोटोवरून जे समर्थकांमध्ये नाराजी होती ती दूर झाली का?
मला असं वाटतं की या अगोदर आपली उमेदवारीच फॉर्म भरण्या फॉर्म भरायची तीन तारीख होती आणि दोन तारखेला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि फक्त एक दिवसामध्ये काय करणार, आणि म्हणून त्याच्या अगोदर आपल्यालाही माहीत नव्हतं का कोणाची उमेदवारी जाहीर होईल.
नाही, ठीक आहे. कुठल्या एखाद्या उमेदवाराला सगळ्याच गोष्टी बघणं जे आहे शक्य होत नाही.
आणि म्हणून
आणि सहसा विधानसभा वॉर्ड कोण कुठे काय करतं, कोण कुठे काय करतं.
दोन निवडणुका आपण एकमेकांसमोर लढला आहात, आपण दोघंही आज आपण एकत्र आहात. ताकद साहेबांची आपण भेट घेतलेली आहे. एकूणच भुजबळ साहेबांनी आपल्यासोबत प्रचारात सक्रिय व्हावं अशी काही आपण विनंती केली आहे का? आणि किती फरक पडेल येणाऱ्या दिवसाचं काय प्लॅनिंग आहे तुमचं?
महायुतीचे भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून आज आपण त्यांची भेट घेऊन आपल्या सर्वच महायुतीच्या सर्वच जे मित्रपक्ष आहेत अशा सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांशी भेटून त्यांनी त्यांचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं यासाठी आपण विनंती केलेली आणि त्यांनी तशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्या.
मुख्यमंत्री देखील आज येत आहेत, काही बैठका आहेत. एकूणच कशा पद्धतीचं वातावरण बघायला मिळतंय? तर तो उशीर झाला असला तरी आता काय कसं कोपअप करताय आपण सगळं?
मला असं वाटतं का जरी वेळ कमी असला तर आपण या अगोदर विद्यमान खासदार म्हणून जनतेपर्यंत गेली दहा वर्षापासून आहोत. आचारसंहितेच्या अगोदर देखील आपण विकास कामांच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरून आलो होतो आणि म्हणून प्रचार महायुतीचं या ठिकाणी राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, मनसे आणि आर पी आय यांची ताकद देखील मोठी आहे आणि सर्वांनी एकत्रित काम केलं तर निश्चित मला असं वाटतं का त्या ठिकाणी यश मिळेल.
भुजबळ साहेब सक्रिय झाल्यानंतर साधारण किती ताकद तुम्हाला नाशिकमधून मिळेल, काय अपेक्षा आहे या सगळ्या?
मला असं वाटतं का भुजबळ साहेबांच्या सहभागी झाल्यानं निश्चितच एक मोठी ताकद आता या महायुतीला या ठिकाणी मिळालेली आणि आमचा विजय हा निश्चित त्या ठिकाणी सोपा होईल.
काही जाहीर
बरं,
निर्यात निर्यात बंदी जरी उठवली असली तरी ते नोटिफिकेशन वेळेवर पोहोचलं नाही जेएनपीटी आणि बाकी साईट्सवर.
मला पण असं कळलं की चारशे कंटेनर जे आहे तिकडे पडलेलं आहे. मला कळत नाही सरकार काय ठीक आहे आता, परंतु ते सरकार पावलं उचलायला पाहत आहे, पण कुठेतरी हे सरकारी अधिकारी जे आहेत ते कुठेतरी एखादी गोष्ट अशी करतात की त्याचा परिणाम उलटाच होतोय. आता कारखाना तो एक तर उष्णता एवढी, तो कांदा परत खराब झाला तर केवढ्याला पडायचं आता हे सगळं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की भारती ताई वगैरे जे आहेत ते त्या संदर्भात बोलतील. वरती पियुष गोयल जे आहेत ते मुंबईतच आहेत, वर्तमानपत्रामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत.
अधिकाऱ्यांची उदासीनता असं वाटतं.
हां,
अधिकाऱ्यांची उदासीनता असं.
मला काही कळत नाही ना, अनेक वेळेला जे आहे एक काम करतात, एक काम सोडतात. बरं, आचारसंहिता असल्यामुळे मंत्रीसुद्धा त्याच्यामध्ये जास्त मजबूतीनं बोलू शकत नाहीत, ही सगळी अडचण असेल. पण मला असं वाटतं की आता तुम्ही ज्या पद्धतीने त्याला उजाळा दिलेला आहे, सुटेल आज हा प्रश्न. हां, काय
आपा, भुजबळ साहेबांनी एकाला काम दिलं होतं, तो पकडला गेलाय अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत.
माहीत नाही मला. आता काय बातम्याच आहेत ना त्या, त्या बातम्यावर कोणी शिक्कामोर्तब करायचं तर मला काय कल्पना. तुम्ही काय बघितलं का? तुम्ही काय पाहिलं का? असेल तर तुम्ही तुमचे ते येतच आहे, तुम्ही ते आम्हाला काय विचारत नाही तुम्ही आपल्याला काय बोलायचं. अरे लोकांचे आशीर्वाद तर मागा, यांचे पण आशीर्वाद मागा.
बोला गोडे साहेबांना.
हे लोक बरोबर हे आता नाही.
साहेब, एक कांद्याचा फक्त विषय होता भुजबळ साहेब.
हम्म कांदे का कांदा म्हणून तर म्हणलं ते काय म्हणाले, काय नक्की काय, आणि ते म्हणतात त्यावेळेला काय अर्थ त्याचा काढायचा, तो प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काढत असतो.
कांदा कांदा. आदित्य आदित्य ठाकरे यांनी असं म्हटलंय की मनसेने भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि गुजराती म्हणजे याच्या मराठी लोकांना विरोध करणाऱ्या या मुंबईमध्ये मनसेचा पाठिंबा चालेल का भाजप?
आता मी आदित्य ठाकरे काय म्हणत त्याच्यावर मी काय कॉमेंट करणार? कोण काय काय बोलतो तुम्ही साहेबांबद्दल जे आहे ते जनरल असो राजकीय चित्र काहीतरी वेगळं होणार असा प्रकारचं होतं म्हणून त्याच्यावर बोललो. बाकी आता प्रत्येकजण जे आहे हे कलगीतुरा अजून थोडे दिवस सुरू राहणार आहे. हा एक जण बोलणार, ते एक जण. तरी आता बरं झालं बारामतीची निवडणूक संपल्यामुळे काय म्हणजे मला स्वतःला आनंद आहे की ही निवडणूक संपली ती बारामतीची, का त्याच्यामुळे त्या हे जे चाललं होतं बरेच दिवस सोड आता नक्की थांबेल.
अ, अ, संभाजी
कलगीतुरा म्हणा काय म्हणा तो आता
संभाजी
कुठे आता आत्ता मी चाललोय येवल्यामध्ये, मीटिंगच आहे माझी भारतीताईसाठी. आता मी काय तो आता हे यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना, काय नाही आमचे कार्यकर्ते जिथे बोलवलं तिथे जाणार मी.
भुजबळ साहेब, शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या विचारधारेशी जुळवून घेणं अवघड आहे आणि येत्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आहे.
आणि याला उद्धव ठाकरे देखील सकारात्मक आहेत असं शरद पवार म्हणतायत.
मोठं वक्तव्य.
मी त्यांचं खरोखर म्हणजे काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही, पण त्यांना असं वाटत असावं की वेगळं काहीतरी, म्हणजे आता नाहीतरी त्याने ती इंडिया किंवा काही इंडिया ती एक फ्रंट उघडलेली आहेच काय. आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही. प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत, बंगाल असेल, ओडिसा असेल का इतर काय असेल, ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे, सरकार बनवलेले आहे. पण साहेबांची जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवार साहेबांचा, आणि संपूर्ण देशामध्ये काय चालतं ते अनेक नेत्यांशी बोलत असतात, त्याच्यामुळे काय त्यांनी चर्च वक्तव्य केलं असेल.
त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल तर ते संकेत देत नसतील.
भेटणे अनेक वेळा भेट झालेली आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच, फॉर्म भरताना सुद्धा होतो. परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडंसं अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं, त्याप्रमाणे ते आलेले होते. आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, महिला, युवा वगैरे सगळे मागासवर्गीय जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते, युवक वगैरे. आणि कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल.
साहेब, खरं तर
धन्यवाद.
पण आपण प्रचारात सहभागी.